दरम्यान आत्ताच एक मोठी बातमी हाती येते, छगन भुजबळांचा जामीन अर्ज फेटाळल्याचं कळतंय. त्यामुळे आता छगन भुजबळांचा मुक्काम हा आर्थर रोडमध्येच असणार आहे. अमेय राणे आमचा प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. अमेय, काय अधिक तपशील आहे?
दीपक, छगन भुजबळ यांनी Mumbai हायकोर्टात याचिका केली होती. ती याचिका हायकोर्टाने फेटाळून लावलेली आहे. त्यामुळे भुजबळांचं हायकोर्टातलं हे शेवटचं अपील होतं. यापुढे आता भुजबळ भुजबळांना सुटकेसाठी सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावे लागतील हे निश्चित झालेलं आहे. अजून हायकोर्टाने कुठल्या कारणांसाठी आणि कुठल्या मुद्द्यांवर ही याचिका फेटाळलेली आहे याची माहिती मिळू शकलेली नाहीये. थोड्याच वेळात आदेशाची संपूर्ण प्रत जी आहे ती वेबसाईटवरती अपलोड होईल आणि त्यानंतर आपल्याला प्रमुख कारणे ती कळू शकेल. मात्र भुजबळांनी जी त्यांची अटक झाली होती मार्च दोन हजार सोळा मध्ये ती पूर्णपणे चुकीची आहे असा दावा केला होता आणि हेबियस कॉर्पस म्हणजे चुकीच्या रीतीने अटक आणि डांबून ठेवण्यात आलंय अशा आशयाची ही याचिका होती जी हायकोर्टाने फेटाळून लावलेली आहे. खरं तर भुजबळांचा याआधी देखील हायकोर्टाने जामीन फेटाळला आहे. त्यानंतर भुजबळांनी याचिका केली होती, ती याचिका मागे घेत नव्याने याचिका दाखल केली, त्यावर सुनावणी पूर्ण झाली आणि आज अखेरीस मुंबई उच्च न्यायालयाने भुजबळांची ही याचिका आहे ती फेटाळून लावली आहे. तेव्हा सध्या तरी भुजबळांचं भवितव्य हे अंधारातच आहे. सध्या ते जे जेच्या जेल वॉर्डमध्ये आहेत आणि तिथून कदाचित आता त्यांची रवानगी पुन्हा एकदा आर्थर रोडमध्येच केली जाईल.
अमेय, तुझ्याकडनं या सगळ्या संदर्भातले अधिक तपशील जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा छगन भुजबळांचा आर्थर रोडमधला मुक्काम हा वाढलेला आहे.